नमस्कार, जी बी पी न्यूजमध्ये आप सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आता काल दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातलं महाराष्ट्रातलं निवडणूक पार पडली. बोलायचा मुद्दा असा की मतदानाला प्रचंड प्रतिसाद लाभला आणि ही लोकशाहीच्या दृष्टीने फार चांगली गोष्ट आहे. इतका प्रतिसाद प्रत्येक निवडणुकीत लाभला पाहिजे, लोकांनी त्यातमध्ये सहभाग घेतला पाहिजे, या गोष्टीत दुमत नाही. ही आनंदाची गोष्ट आहे. बऱ्याच दिवसांनी फार ऐंशी टक्क्यापर्यंत मतदान जाईल अशी परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला. त्या गोष्टी फार आनंददायी आहेत लोकशाहीच्या दृष्टीने, लोकशाहीला पोषक वातावरण आहे. मुद्दा आपल्याला बोलायचा आहे तो की लोकशाहीच्या दृष्टीने एका ठिकाणी पोषक वातावरण असं म्हणतो आपण, पण लोकशाहीच्या दृष्टीने लोकांनी लोकशाहीला खुंटीला टांगून आपली ज्या काय हुकुमशाही सुरू केली त्याच्यावरती आपण कधी बोलायचो. परळी जी तालुक्यातली धर्मपुरी गावात एका व्यक्तीला अक्षरशः <clears throat> म्हणजे तुम्हाला उमेदवार म्हणून एक व्यक्तीकडे तुम्ही बघता, पण त्या व्यक्तीला कशा कशा पद्धतीने तुम्हाला पराभूत करायचं आहे.
मी इकडून
सी सी टी व्ही बाजूला काढून मतदान सुरू केलं गेलं, बूथ ताब्यात घेतलं गेलं. काही ठिकाणी एकच व्यक्ती मतदान करतोय, बाकीच्या लोकांचे फक्त त्यांचे बोट धरून मतदान करण्यात आलं किंवा त्यांच्या बोटाला शाही लावून त्यांना वापस करण्यात आलं.
कुठपर्यंत आलंय?
परळीत परळी शहरामध्ये तिथल्या एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली.
पत्ता ती
का की त्यांनी धनंजय मुंडेची गुंडगिरी दादागिरी बाहेर काढली. कशी काढली की दमदाटी करून ज्या ठिकाणी मतदान होतंय त्या ठिकाणच्या गोष्टी त्यांनी उघड केल्या. धनंजय मुंडे या व्यक्तीने लोकशाहीला ही दादागिरी केली, ह्याच पद्धतीने वागणूक दिली.
ती नव्हती वय
परळी शहरामध्ये, परळी तालुक्यामध्ये त्यांची जी काय दमदाटी दादागिरी ते ह्या बीड जिल्ह्यात पसरू पाहत आहेत. ही कुठली लोकशाही म्हणजे नक्की चाललंय काय? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आणि तुम्ही जर इतक्या दमदाटीने दादागिरी निवडून येऊ पाहताय तर किती काळ येणार आहात?
ते पाहतात पण
या गोष्टींना लिमिट असतं. अक्षरशः तिथल्या माधव जाधव नावाच्या व्यक्तीला मारहाण झाली काल. अहो, लोकशाहीत एखाद्या व्यक्तीने जर लोकशाही मार्गाने गोष्ट होत नसताना ते जर उघड केली तर त्याला तो मारहाण करता.
उशीर राहील काय?
गोपीनाथ मुंडे ह्या व्यक्तीचा हा पुतण्या आहे, पण गोपीनाथ मुंडेने असं राजकारण केल्याचं किमान काही लोकांनी पाहिलं नाही. आणि आम्हाला जसं कळत आहे, आम्ही काही त्यांना पंचवीस तीस पन्नास वर्ष बघितलं नाही, पण मागचे पाच दहा वर्ष त्यांना पाहण्यात आलं. त्या व्यक्तीने असं कधी केलं नाही. तुम्ही फक्त दादागिरी, गुंडगिरी, हुकुमशाही, हां, ही भाऊगिरी फार काळ चालत नसते. अक्षरशः परळीमध्ये आजची परिस्थिती अशी आहे की कोणाचा जीव जाऊ शकतो.
भाभीकड पण नाही येणंच नाही.
तर ह्या पद्धतीने येऊन जर धनंजय मुंडे या व्यक्तीने राजकारण केलं तर हे फार काळ टिकण्यासारखं नाही आणि टिकवू शकत नाही. आणि हा बीड जिल्हा आहे. तुम्हाला जर वाटत असेल ही गोष्ट कडेल निघू शकता. लोकसभेला तुमच्या फक्त अहंकारी वृत्तीला, दमदाटीला आणि ह्या हुकुमशाहीला नाकारले लोकांनी, तो पराभव तुम्ही सुरू करा.
आणि तुम्हाला राही ना बाई, मग मी काय
जातीवादाचा मुद्दा तुम्ही समोर केला, जातीवादाचा इतरांनी केलेला नाही. जातीवादाच्या मुद्द्यावरती तुम्ही त्याचं सुरुवात तुम्ही केली असं म्हणता येईल. आणि दुसरी गोष्ट असं आहे की तुमच्या ह्या दादागिरीला आहे ना लोक कंटाळलेत.
लावा दोन चार वाफे
उद्याचा निकाल येईल काय येईल तो सगळे पाहतलेच, पण अशा वागणुकीमुळं तुमचा पराभव होणं फार अवघड नाही.
असल्यामुळे
अहो, लोकशाही मार्गाने जर समोरचा उमेदवार त्याच्या त्याची मतं मागतोय, लोकशाही मार्गाने तुम्ही मागा, लोकशाही मार्गाने तुमची निवडणूक होऊ द्या, पण लोकशाही मार्गाने तुम्ही काहीही न होऊ द्या. लोकशाही लोकसभेला तेच, विधानसभेला तेच.
आणि बाबी तुमच्या दुकानात बरं आहे का?
तुमच्या औरंगाबाद खंडपीठाने तुमच्या मतदारसंघामध्ये काही गावं रेल रेड अलर्टमध्ये ठेवलेत, अशी परिस्थिती यावी.
सगळ्याला मोकळं सगळं आपला व्यवसाय करता यावं, वागता यावं, बोलता यावं, एवढंही स्वातंत्र्य नाही. अनेक लोक आहेत तुमच्या दबावापोटी बोलत नाहीत, तर ही गोष्ट थांबली पाहिजे.
सांगावं लागत नाही, तो माझा मामा होता.
<coughs> सॉरी, <coughs> काही ठिकाणी अक्षरशः मारहाण करण्याचे प्रकार घडत असतील तर ही गोष्ट कुठं चालली?
बरे बरे हा. तो माझा मावळलेला जाताना आमच्या बाईला.
त्यामुळे हे वातावरण एकंदरीत बीड जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी पोषक नाही आहे. ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मंत्रिमंडळात असता, तुम्ही मंत्री होता, ह्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होता, तुम्ही जर ह्या पद्धतीने वागले तर इतरांनी काय आदर्श घ्यायचा? त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत.
हा, मग कसं साडीवर मग.
तुर्तास आपण थांबूयात.